ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. 27 फेब्रुवारी रोजी पहाटे 2:30च्या सुमारास मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावर मुंबई लेनवर किलोमीटर 25.300 येथे खालापूर पोलीस ठाणे हद्दीत वाहनांचा अपघात झाला आहे. यातील आयशर टेम्पो क्रमांक MH 10 CR 9416 यावरील चालक शिवाजी वसंत खाकडे, वय 49, राहणार मालाड, मुंबई हे त्यांच्या ताब्यातील वाहन घेऊन मुंबई पुणे द्रुतगती मार्गाने मुंबई बाजूकडे चालवत घेऊन जात होते. माडप बोगद्याच्या पुढे किलोमीटर 25.300 येथे रस्त्याचे काम सुरू असल्याने गाडीचा वेग कमी केला असता पाठीमागून येणारी किया कार MH 10 EE 9002 वरील चालक तुषार पुणेकर, राहणार सांगोला, सोलापूर यांनीही गाडीचा वेग कमी केला व मागून येणाऱ्या ट्रक क्रमांक KA 18 8904 वरील चालक सय्यद जाफर, राहणार कर्नाटक यांना त्यांची गाडी नियंत्रित करता आली नाही. त्यामुळे पुढील किया कारला जोरदार धडक दिली व कार पुढील आयशर टेम्पोला जाऊन धडकून अपघात झाला. अपघातात किया कारचे पुढील व मागील भागाचे नुकसान झाले असून कारमधील एका महिला प्रवाशाच्या हाताला व पायाला किरकोळ दुखापत झाली. अपघातग्रस्त वाहने IRB गाडीच्या सहाय्याने शोल्डर लेनवर उभी केली असून वाहतूक सुरळीत करण्यात आली आहे.